शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज पोंगा भरण्याचा विषय आहे. केळी बागायतदारांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पोंगा भरणी हा विषय अत्यंत केळीसाठी महत्त्वाचा असतोय. तुम्हाला सांगतो पोंगा भरणी का करावी हे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगतो. ज्यावेळी आपण लागवड करतो किंवा आपला खोडवा असतोय त्यावेळेस आपण पोंगा भरणी झाडाची केली पाहिजे. याचं कारण सांगतोय तुम्हाला, पोंगा भरणी का करावी आणि कशासाठी करावी हा अत्यंत केळीसाठी VIP विषय आहे. तुम्हाला पोंगा भरणीसाठी अगोदर मी प्रति बॅरल 200 लिटरचं प्रमाण सुरुवातीला समजावून सांगतो. आता आपण हा खोडवा हा प्लॉट आहे. खोडव्या प्लॉटचे सर्व व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे असा तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी नक्की 100% शिकायला मिळणार, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघत चला. आता आपला पोगा भरणीपर्यंत विषय आलेला आहे. 2 महिन्याचा खोडवा आहे आणि या 2 महिन्याच्या खोडव्याची आपण आता या ठिकाणी पोगा भरणी करणार आहे. पोगा भरणीसाठी आपण काय वापरणार आहे ते सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो. बघा, बघून घ्या, प्रमाण चुकू नये म्हणून मी प्रमाण लिहिलेलं आहे. तर बघा, 200 लिटर पाण्यासाठी हे प्रमाण आहे. आता आपण या ठिकाणी काय काय वापरणार आहे? 20-20-0 2 kg, spine 500 ml, magnesium 250 ml, micronutrient 1 litre. तर हे औषध आपण या ठिकाणी वापरणार आहे. आता प्रमाण तुम्हाला आपण व्यवस्थित सांगितलंय, तुम्हाला औषधं कुठले आहे ते दाखवतो. बघा, आता हे मायक्रोन्यूट्रन तुम्ही कुठल्याही कंपनीचं आणू शकता. हे मायक्रोन्यूट्रन आहे, माझ्याकडे हे सह्याद्रीचं मायक्रोन्यूट्रन आहे. आता हे 5 लिटरचे पॅकेज आहे, आपल्याला हे 1 लिटर वापरायचं आहे. याचा रिझल्ट पाठीमागं मी लागवडीच्या वेळेस पोगा भरण्यासाठी वापरलं होतं, अत्यंत अप्रतिम आहे. आता दुसरं औषध काय आहे तुम्हाला सांगतो. आता हे 2 औषध आहेत आपल्याकडे. आता हे स्पाइन आपण 500 ml ने वापरणार आहे. तर हे पोलनचं औषध आहे. हे पोलनचं औषध इतकं अप्रतिम आहे तुम्हाला सांगतो, याचा रिझल्टही अप्रतिम आहे. आता आपण हे 500 ml न वापरणार आहे प्रति बॅरल. तर हे कसं पॅकेज आहे बघू शकता. आता याचं काम काय करते सांगतो तुम्हाला. या ठिकाणी यांनी शायनिंग वाढवतंय, परत कलर चांगला येतोय आणि साईज पण वाढवतंय, वेट पण वाढवतंय. हे प्रत्येक ठिकाणी आपण वापरू शकताय वेगवेगळ्या ठिकाणी. आता पोगा भरण्यासाठी आपण हे वापरतोय. आता त्यानंतर मॅग्नेशियम हे 250 ग्रॅमचं पॅकेज आहे, हे पावडरमध्ये आहे. आता हे मिक्स करताना आपण सर्व व्यवस्थित समजून मिसळून घेणार आहे. आणि त्यानंतर हे अशा पद्धतीनं 20-20-20, जसं 19-19 आहे तसं हे 20-20 आता सुट्टा आणलेलं आहे. आपल्याला सध्या आता जास्त लागत नसल्यामुळं आपल्याला फक्त हे 6 kg लागणार आहे. तर आपण 6 kg आणलं आहे. आता हे 2 kg प्रति बॅरल वापरणार आहे, कारण आपला प्लॉट हा 3 एकराचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपण केळी बाग करत असतो त्यावेळी सर्वात महत्त्वाचं परफेक्ट नियोजन असणं अत्यंत आवश्यक आहे. जर आपल्याला पुढं जाऊन चांगला दर मिळवायचा असेल, केळी उच्च क्वालिटीची आणायची असेल तर त्यासाठी फाउंडेशन हे अतिशय महत्त्वाचं असतं आहे. आणि जर आपण फाउंडेशनला जर या गोष्टी सर्व नाही केल्या तर पुढं जाऊन आपल्याला आपला माल एक्सपोर्टला जात नाही. मग आपण त्यावेळी म्हणतो माझी केळी चांगली आली नाही, माझं असं झालं, अनेक मी कुठं कमी पडलो, सगळ्या गोष्टी तर केल्या वगैरे वगैरे. त्यासाठी पोंगा भरणी, खोडवा असो, लागण असो, या सर्व गोष्टी करणं आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. आता या ठिकाणी आपण पोंगा भरणी घेणार आहे. पोंगा भरणीचं प्रमाण आपल्याला 150 ml वापरायचं आहे. तर आपण आता पोंगा भरणीचा रिझल्ट कसा आला हे पुढच्या व्हिडिओत आपण दाखवणार आहे. कारण आता पुढं आपल्याला जमिनीतून बुरशीचा एक डोस द्यायचा आहे, त्यावेळेस तो बुरशीचा डोस आपण काय देणार आहे ते सांगताना पोंगा भरणीचा रिझल्ट कसा आला आहे ते सांगणार आहे. आणि तुम्हाला गेल्या व्हिडिओत आपण काय केलं तर याच प्लॉटचा, आपल्या स्वतःचा प्लॉट आहे, 3 एकराचा प्लॉट आहे, लागवड चांगल्या पद्धतीनं आली, एक्सपोर्टला गेली, पैसे चांगले झाले, या सर्व गोष्टी आपण पाठीमागं सर्व व्हिडिओत सांगितलेलं आहे. आता ज्यावेळेस आपल्याला करपा आलता त्यावेळेस आपण त्याचा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या करप्याचं रूपांतर शिगाटोकामध्ये झालं. तर आपण ह्या झाडाचं हे पान पण त्या व्हिडिओत दाखवलेलं होतं. तर आपण बघू शकता हे अशा पद्धतीनं पान आहे, अशा पद्धतीनं ही पानं अशी करपलेली होती. तर हा करपा त्यावेळेस आपण जो डोस वापरला आहे यासाठी फवारणीसाठी पूर्ण झाडाला आंघोळ घालून घेतलेली होती आणि ह्या जागेला असा थांबलेला आहे. आता याच्यावर जी पानं फुटलेली आहेत तर बघू शकता आपण आता इकडून इकडून त्या बाजून दाखवा जरा पानं पलीकडच्या. तर बघू शकता अत्यंत पानाची साईज आपल्याला या ठिकाणी चांगली आहे आणि रोग ही पूर्ण गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण त्या रोगाचं, सिगाटोका रोगाचं नियंत्रण अतिशय अगदी जागेला केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, अशी करपलेली पानं दिसली की दुर्लक्ष करू नका. दररोज आपल्या शेतात आपण विजिटला जात चला आणि आपल्याला हे केळीवर काय आहे, हवामान वर खाली होतं आहे सारखं, त्यामुळं दररोज वेगवेगळ्या प्रमाणाचे जे रोग आहेत त्याचं आपल्याला निरीक्षण करता येतं. आपल्या बागेवर काय आज काय बदल आहे, उद्या काय बदल होतोय, या सर्व गोष्टी यासाठी आपल्याला दररोज शेतात विजिटला गेलं पाहिजे. ज्यावेळी आपली केळी पुढं एक्सपोर्टला आपल्याला न्यायची असते आणि उच्च प्रतीचा दर मिळवायचा असतो त्यावेळेस आपल्याला लहानपणापासूनच केळीचं संगोपन चांगल्या पद्धतीनं करावं लागतं. जर आपला पैलवान सशक्त करायचा असेल, चांगली कुस्ती करायची असेल तर बालपणापासूनच त्याला खायला प्यायला घातलं पाहिजे. पुढं जाऊन ज्यावेळेस पैलवान मोठा होतो आणि त्यावेळेस जर आपण पैलवान करायचं ठरवलं तर त्यावेळेस तो पैलवान होऊ शकत नाही. तसंच केळीचे पण आहे. केळी हे अत्यंत खादाड पीक आहे. आजच्या व्हिडिओत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओत जे काय आपण सांगणार आहे ते पुढच्या व्हिडिओत सांगूया. तत्पूर्वी आपली रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार.